नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील खळबळजनक घडामोडी. भ्रष्टाचार चौकशीतून पळ काढणाऱ्या ग्रामसेविकेवर अखेर कारवाई. परंडा तालुक्यात खळबळ. चौकशीस जाणीवपूर्वक टाळाटाळ, प्रशासनाचा कडक पावित्रा. ग्रामपंचायत कार्यालय बंद, अभिलेख न सादर केल्याने शिस्तभंग ठरला. ग्रामसेविकेस कार्यमुक्त करून जिल्हा परिषद कार्यालयात हजर राहण्याचे आदेश. डोमगाव ग्रामपंचायतीचा पदभार दुसऱ्या अधिकाऱ्याकडे सोपविण्याचे निर्देश. ग्रामपंचायत स्तरावरील भ्रष्टाचार पुन्हा ऐरणीवर. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील डोमगाव ग्रामपंचायतीतील भ्रष्टाचार प्रकरणामुळे मोठी खळबळ उडाली आहे. चौकशी प्रक्रियेला जाणीवपूर्वक टाळाटाळ करणाऱ्या ग्रामपंचायत अधिकारी श्रीमती आगरकर शकुंतला किसनराव यांच्यावर अखेर प्रशासनानं कठोर कारवाई केली आहे. ग्रामपंचायतीत कामे न करताच रक्कम उचलून अपहार केल्याचा गंभीर आरोप करत रणजित मिस्किन यांनी गटविकास अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली होती.
डोमगाव ग्रामपंचायतने आज जिल्हा परिषद शाळेसमोरील समाज मंदिर हे दुरुस्ती करण्यासाठी 3.5 लाख रुपये बिल उचललेलं आहे. परंतु आज दिनांक 14/11/2025 या तारखेतही ह्या समाज मंदिराची दुरवस्था आपण बघू शकताय. कुठलं काम झालंय का हे सुद्धा बघू शकताय. पण नुसतं बोगस बिल उचलून काम केलं असं दाखवून शासनाचे पैसे लुबाडण्याचं काम आज ह्या ग्रामपंचायतने केलेलं आहे.
या तक्रारीच्या अनुषंगाने गट विकास अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार चौकशीसाठी गेलेल्या पथकाला ग्रामपंचायत अधिकारी आगरकर यांनी कोणतेही सहकार्य केले नसल्याचे समोर आले आहे. दिनांक 8 डिसेंबर रोजी विस्तार अधिकारी यांच्या अहवालानुसार संबंधित ग्रामपंचायत अधिकारी ग्रामपंचायत सज्जावर गैरहजर असल्याचे निदर्शनास आले. चौकशीसाठी ग्रामपंचायत कार्यालय डोमगाव येथे गेले असता कार्यालयाला कुलूप असल्याचं आढळून आले. तसेच ग्रामपंचायत अधिकारी व सरपंच दोघेही अनुपस्थित होते. परिणामी कोणतेही अभिलेख उपलब्ध न झाल्याने चौकशी होऊ शकली नाही. यानंतर दिनांक 11 डिसेंबर रोजी पंचायत समिती कार्यालयात गटविकास अधिकाऱ्यांच्या दालनात मूळ अभिलेख सादर करण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र अद्यापही अभिलेख सादर न केल्याने या कारणे दाखवा नोटीसला खुलासा न दिल्यानं संबंधित ग्रामपंचायत अधिकाऱ्यांचे वर्तन गंभीर शिस्तभंगाचे ठरविण्यात आले आहे. या सर्व बाबींचा सखोल विचार करून प्रशासनानं श्रीमती आगरकर शकुंतला किसनराव यांना डोमगाव ग्रामपंचायत कार्यालयातून कार्यमुक्त करून उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धाराशिव यांच्याकडे तात्काळ उपस्थित राहण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान डोमगाव ग्रामपंचायतीचा पदभार मिस्किन व्हीव्ही यांच्याकडे हस्तांतरित करण्याचे आदेश देण्यात आले असून पदभार देण्यास टाळाटाळ झाल्यास पंचनामा करून जबाबदारी निश्चित करण्याचे निर्देश विस्तार अधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. या प्रकरणामुळे परंडा तालुक्यात प्रशासकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून ग्रामपंचायत स्तरावरील भ्रष्टाचाराचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.